Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
हैदराबाद इंदोर महामार्ग जमीन अधिग्रहणात मुक्ताईनगर तालुक्यातील शेतकऱ्यांना शासन नाममात्र मोबदला देऊन शेतकऱ्यांची संमती नसताना, मोबदला स्वीकारला नसताना परस्पर जमीन हस्तांतरित करीत असल्याच्या निषेधार्थ विनोदभाऊ तराळ, बंटी जैन, सुधीरभाऊ तराळ, सुगनचंद जैन, किशोरभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनात शेतकरी मोर्चा काढण्यात आलाय. हा मोर्चा हनुमान मंदिरापासून निघून प्रवर्तन चौकात छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चा तहसीलकडे रवाना झालाय. हा मोर्चा तहसीलमध्ये आल्यानंतर एका शेतकऱ्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी पोलीस प्रशासनाने वेळीच प्रसंगावधान साधून मोर्चेकऱ्यांची समजूत काढून प्रांत अधिकारी यावेळी सर्व मागण्या मान्य केल्या असल्याचे लेखी दिल्याने आंदोलन थांबवण्यात आले. यावेळी तालुक्यातील प्रकल्प बाधित शेतकरी आणि रोहिणीताई खडसे प्रदेशाध्यक्ष महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची उपस्थिती होती. तसेच मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, आमदार नाथाभाऊ यांनी फोनद्वारे प्रांताधिकारी यांच्याशी संवाद साधलाय. याच बातमीचा मुक्ताईनगर येथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण पाटील यांनी.
मार्गाचं काम शासनाने सुरू केलेलं आहे. या ठिकाणी शासन महामार्गाचं काम करत असताना ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या हायवेसाठी ॲक्वायर करण्यात येणार आहे त्या जमिनीचा मोबदला देताना त्यामध्ये शासन वेगवेगळे निकष लावते. त्यामध्ये निकष लावताना ज्या हायवे लगतच्या जमिनी आहेत त्या जमिनीसुद्धा आतल्या जमिनी दाखवून त्याचा भाव कमी करायचा असा निर्लज्जपणा शासन करते. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना अत्यंत अल्प मोबदला मिळणार आहे. त्यासोबतच ह्या सगळ्या आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांची शासनाकडून कोणतीही दखल घेत जात नसताना आम्ही वारंवार त्यासाठी पाठपुरावा करतोय. मागच्या वर्षभरामध्ये आम्ही दहा ते बारा पत्र ह्या सरकारला, झोपलेल्या सरकारला स्मरणपत्र म्हणून दिले, परंतु आमची शेतकरी बंधूंची कोणतीही दखल घेतली न जाता उलट एकतर्फी राज्य शासन असेल, केंद्र सरकार असेल, हे त्यांच्या एजन्सीमार्फत त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेते आहे. त्या ठिकाणी परस्पर आमच्या जमिनीवरती शासनाचं नाव लावण्यात येते आहे. ज्या जमिनी आमच्या ॲक्वायर होणार आहे तेवढ्या क्षेत्रावर ऑलरेडी शासनाने त्यांचं महामार्गाचं नाव त्या ठिकाणी लावून टाकलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आम्हाला मोबदला मिळणार नसेल, त्यामुळे आम्ही जर भूमिहीन होणार असू होणार असू आमच्या पुढच्या पिढीला जर आम्ही काही देऊ शकणार नसू, तर मग आम्हाला आता आत्महत्येशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही आहे, पर्याय नाही आहे.
पोलीस बळाचा वापर होतोय आपल्यावर.
साहेबांच्या आदेशावरून झाला असेल, परंतु मी सांगू इच्छितो या निमित्तानं की आम्ही आठ दिवस झाले निवेदन दिलं, पण कोणीच दखल घेतली नाही. पी आय मोहिते साहेबांनीच आमची दखल घेतली. पी आय मोहिते साहेबांनी काल जर प्रांत साहेबांना यांना फोन लावला नसता तर हे कुंभकर्ण झोपलेले होते सर्वे, कोणीच आलं नसतं. तर पी आय साहेबांचं मी शेतकऱ्यांतर्फे फार फार आभार मानतो.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.